नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे अद्रक बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती अहिल्यानगर अवकाली सत्तर क्विंटल, किमान दर दोन हजार रुपये, कमाल दर पाच हजार रुपये, सर्वसाधारण दर तीन हजार पाचशे रुपये. पुढील बाजार समिती अकोला अवकाली सत्तर क्विंटल, किमान दर तीन हजार रुपये, कमाल दर चार हजार आठशे रुपये, सर्वसाधारण दर चार हजार रुपये. पुढील बाजार समिती धाराशिव अवकाली पन पाच क्विंटल, किमान दर दोन हजार पाचशे रुपये, कमाल दर चार हजार दोनशे रुपये, सर्वसाधारण दर तीन हजार तीनशे पन्नास रुपये. पुढील बाजार समिती छत्रपती संभाजीनगर अवकाली सत्तावीस क्विंटल, किमान दर दोन हजार पाचशे रुपये, कमाल दर चार हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर तीन हजार पाचशे रुपये. पुढील बाजार समिती खेड चाकण अवकाली एकशे सत्तर क्विंटल, कमाल दर चार हजार रुपये, किमान दर तीन हजार रुपये, सर्वसाधारण तीन हजार पाचशे रुपये.